चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच मराठवाडा कला विकास महामंडळाचा ललित कला महोत्सव संत एकनाथ रंगेर मंदिर इथे साजरा करण्यात आला. यावेळी अभिनेत्री भार्गवी चिरमुले यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला.
यानंतर वैयक्तिक गायन
या ठिकाणी आयोजित होतो, या स्पर्धा या ठिकाणी आयोजित होतात आणि यामधूनच नवोदित कलाकार घडवण्याचं काम मला वाटतं ही नवोदितांची फॅक्टरी म्हणलं तर वापर ठरणार नाही. आज त्याचाच प्रॉडक्ट आपण या ठिकाणी रागिनी शिंदेला पाहिलंय, नव्हे तर आपल्या जगताप नाव याचा उल्लेख या ठिकाणी केला शिंदे सरांनी. असे अनेक कलावंत जे कदाचित उद्याला पाहुणे म्हणून सुद्धा या व्यासपीठावरती सिने अभिनेत्री, सिने अभिनेता कदाचित याच कला महोत्सवातला आपल्याला पुढे बोलावं लागेल, अशी वेळ सुद्धा लवकर येऊ अशी मी प्रार्थना मी ईश्वरचरणी या ठिकाणी करतोय. आता आपण पाहिले एवढे लहान लहान मुलं सुद्धा उत्कृष्ट पद्धतीनं अगदी इंडियन आयडलमध्ये जसे कार्यक्रम होतात तशाच पद्धतीचा परफॉर्म या ठिकाणी आपण करत होते, हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळं यांच्यामध्ये गुण आहेत, कला आहे, परंतु त्याला एक व्यासपीठ मिळायला हवं होतं आणि ते व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम प्रल्हाद शिंदे सर आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करू, स्वागत करू, शुभेच्छा व्यक्त करू. नेहमीच ही कला सुरू राहिली पाहिजे, याला व्यासपीठ मिळालं पाहिजे, यासाठी नेहमीच माझं सहकार्य शिंदे सरांना असतं आणि यापुढे सुद्धा नक्कीच राहील. दोन काळे सोबत असल्यावर तुम्ही काळजी करू नका, हे पण मला या निमित्तानं शिंदे सरांना या ठिकाणी सांगायचंय. कारण शेवटी सगळं सोंग करता येतं परंतु पैशाचं सोंग करता येत नाही आणि हे सगळं करायला पैसा लागतो. त्यामुळे निश्चितपणानं आम्ही दोन्ही काळे बंधू त्या ठिकाणी योग्य ते सहकार्य आपल्याला करत जाऊ, परंतु हा कला महोत्सव पुढेही चालू राहिला पाहिजे, सुरू ठेवला पाहिजे.
म्हणून या ठिकाणी खंडेराय सर त्यांचं या ठिकाणी स्वागत करत आहेत. धन्यवाद. त्याचप्रमाणे महाराष्ट्र
मंडळाच्या वतीने आज 36व्या विभागीय ललित कला महोत्सवाची अंतिम फेरी आणि पुरस्कार वितरण सोहळा आज या ठिकाणी संत एकनाथ रंगमंदिरमध्ये मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाला आणि मुलांचं खास कौतुक करण्यासाठी मुंबईहून सिने अभिनेत्री भार्गवी या ठिकाणी उपस्थित होत्या आणि त्यांच्या हस्ते हा पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. आज या ठिकाणी मला सांगायला आनंद वाटतो की मराठवाड्यातले जे बालकलावंत आहेत किंवा जे कलावंत आहेत हे पुण्या मुंबईच्या कलावंतांना सुद्धा फाईट देऊ शकतात. आज या ठिकाणी क्लेरिफिकेशन झालेले आहेत आणि मराठवाडा कला विकास महामंडळ या संस्थेच्या अंतर्गत आज 6 लाख मुलांना व्यासपीठ देणारी ही सर्वोत्कृष्ट संस्था अशी ठरलेली आहे. आणि या संस्थेच्या अनेक कलावंतांनी TV reality शोमधल्या सर्व याच्यामध्ये सहभाग घेऊन हे रंगमंच गाजवत आहे.
सर, किती कलाकार आले एकूण असे त्यांना आपण पुरस्कार दिला त्यांना?
हा जे 36वा वर्ष होतं, या 36 वर्षामध्ये आजपर्यंत आम्ही 6 लाखापेक्षा अधिक कलावंतांना व्यासपीठ दिलेलं आहे. आपण जे पूर्वी बुगी बुगी बघत होतो रियालिटी शो, दम दमादम, सारे गमाप, वा रे वा, ढोलकीच्या तालावर, इंडियन आयडॉल यासारख्या सर्व स्पर्धेमध्ये आमच्या या संस्थेच्या अंतर्गत बालकलावंतांनी सहभाग नोंदवला आणि आता इंडियन आयडॉल जो शो चालू आहे या शोमध्ये सुद्धा 9व्या क्रमांकावर या संस्थेची विद्यार्थी आहे.
सर, आपल्या या विद्यार्थ्यामधून किती कलाकार पुढे गेलेले आहेत आणि कुठे कुठे आहेत ते आज?
मी मगाशी सांगितलं की TV reality शोमधले सगळे शो त्याच्यामध्ये मराठवाड्यातून किंवा नांदेडमधून किंवा परभणीमधून जी विद्यार्थी नाव घेतलं जाईल ती विद्यार्थी या संस्थेच्या अंतर्गतच पुढे गेलेले आहेत आणि अनेक विद्यार्थी हे नॅशनलपर्यंत गेलेले आहेत, किंबहुना इंटरनॅशनल लेवललासुद्धा या संस्थेचे विद्यार्थी चमकलेले आणि अव्वल दर्जाचे ठरलेले आहेत.
इंडियन आयडलला पण गेलेले आहेत.
इंडियन आयडलमध्ये सुद्धा 4.5 लाख मुलांनी जे पार्टिसिपेट झालेले होते त्यामध्ये 16व्या क्रमांकावर या संस्थेची विद्यार्थिनी होती. आज ती रविवार आणि शनिवार हे आपण रियालिटी शो बघतो, त्यामध्ये ती आता 8व्या क्रमांकावर आहे. मी निश्चितपणे सांगतो की ती अव्वल क्रमांक फर्स्ट मारणार यात शंका नाही. त्या ठिकाणी सर्वात लहान म्हणून रागिणी शिंदे आहेत आणि सर्वात मोठी जी पार्टिसिपेंट आहेत ती 30 वर्षाची आहे.
सर, जे शाळा सहभागी झाल्या नाही त्यांच्यासाठी काय सांगता?
मी सर्व शाळा प्रमुखांना त्यांच्या शिक्षकांना सांगू इच्छितो की कोणतीही कला असेल ती जर आत्मसात करायची असेल किंवा तो रियाज जो करत असेल त्याच्यासाठी कुठलाही वेळ वाया जात नाही आहे. उलट जो विद्यार्थी चित्र, नृत्य, नाट्य, गायन, वादन आदी कला जर तो आत्मसात घेत असेल तर त्याचा जो बुद्ध्यांक आहे त्याच्यापेक्षा 5 पटीनं अधिक चालतो. म्हणून सर्व पालकांना माझी विनंती आहे की ज्या ज्या कलामध्ये त्याला प्रावीण्य असेल किंवा ज्या सुप्त कलागुण त्याच्यामध्ये असेल त्याला निश्चितपणे वाव दिला पाहिजे, जेणेकरून त्याची गुणवत्ता पण वाढेल आणि त्याच्यामधला सुप्त कलागुणांना सुद्धा व्यासपीठ मिळेल.
सर, आज जे ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा भरपूर आहे, पण आजपर्यंत जिल्हा परिषद शाळेने सहभाग नोंदला.
आजच्या कार्यक्रमात किती शाळांचा सहभाग होता?
आज मी बघतोय तर खाजगी शाळेंचा सहभाग आहे. काय आव्हान करताना?
माझं आव्हान हेच आहे की शासन 14 नोव्हेंबर हे बाल दिन ही जी कॉम्पिटिशन जर घेते तेवढी कॉम्पिटिशन जर सोडली तर सरकारतर्फे सुद्धा खऱ्या अर्थाने या मुलांसाठी पावलं उचलले जात नाही. म्हणून मराठवाड्यातील कलावंत कला शिक्षकांनी एकत्र येऊन मराठवाडा कला विकास महामंडळ नावाची संस्था काढली आणि त्या संस्थेच्या अंतर्गत आम्ही आज 36 वर्षापासून आम्ही या संस्थेनं पुढाकार घेऊन विद्यार्थ्यांना व्यासपीठ देण्याचा प्रयत्न करतो. आणि जिल्हा परिषदच्या शिक्षकांनीसुद्धा तुम्ही स्वतःहून पुढे येऊन त्या मुलांना जर प्रोत्साहन जर दिलं तर निश्चितपणे ते विद्यार्थीसुद्धा या व्यासपीठावर येऊन अव्वल दर्जाचे ठरतील.
आजच्या कार्यक्रमात किती शाळांनी सहभाग घेतला होता?
आजच्या या कार्यक्रमामध्ये 190 स्कूल अंतिम फेरीमध्ये सहभागी झालेले होते. त्यामध्ये आज फायनलला 45 स्कूलची आज कॉम्पिटिशन झाली आणि त्यामध्ये आता निकालपत्र तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत, परंतु यांनासुद्धा 10वी आणि 12वीला, विशेषतः 10वीला कला अंतर्गत जे गुण अधिकचे दिले जातात या संस्थेचं त्या पार्टिसिपेट होऊन त्यांना जे प्राईज दिलं जातं त्या प्राईजला त्या मुलांना जर तो प्रथम असेल, द्वितीय असेल, तृतीय असेल तर त्यांना 7 मार्क, 5 मार्क आणि 3 मार्काचा अधिकतम गुणाचा फायदा होतो.
सर, बरेच शाळाबाह्य विद्यार्थी आहेत पण कलाकार आहेत. उदाहरणार्थ आंबेडकर नगरमधली अनिता मोकळे नावाची तुम्ही नाव ऐकलं असेल, अंध बालिका होती.
आपल्याकडे झालेलं आहे ते
तर त्या बालिकेनंतर पुढं काही तिला न्याय मिळाला नाही. अशा विद्यार्थ्यांसाठी आपण काय करतो?
आमच्या व्यासपीठावर येऊन बोलले ते.
नाही, आम्ही मग आमदार साहेब या ठिकाणी आलो होतो. आमदार साहेबांनी एवढीच विनंती केली की या कलाक्षेत्रामध्ये कोण श्रीमंत कोण गरीब याचा काहीही संबंध येत नाही, कारण ती कला सुप्त कलागुण असतो, तो नैसर्गिक असते. तो कोणत्याही शाळेचा असो, जिल्हा परिषदेचा असो किंवा इंटरनॅशनल स्कूलचा असो, त्या विद्यार्थ्यामध्ये जे स्किल असेल ते स्किल त्याला व्यासपीठ देण्यासाठी जे पाहिजे असतं व्यासपीठ, त्यासाठीच आम्ही ग्रामीण भागापासून तर राष्ट्रीय स्तरावर आम्ही त्याला व्यासपीठ निर्माण करून देतो. एखाद्या वेळेस रंगभूषा वेशभूषा जरी त्याला मिळाली नाही तर ती आम्ही देण्याचा 100% प्रयत्न करतो. असे अनेक विद्यार्थी आज ह्या व्यासपीठावर आज सादरीकरण केलेलं आहे.
आज प्रमुख पाहुणे किती उपस्थित होते?
नाही, प्रमुख पाहुणे आम्ही उद्घाटक म्हणून सिने अभिनेत्री भार्गवी यांना बोलवलं होतं आणि मराठवाड्याचे शिक्षक आमदार म्हणून विक्रम काळेजी यांना बोलवलं होतं आणि मराठवाड्याचे शिक्षक विभागाचे जे प्रमुख आहेत आणि साबळे सर यांनासुद्धा या ठिकाणी बोलवलं होतं. ते उपस्थित राहून त्यांनी शुभेच्छा दिल्या, त्यांचं मार्गदर्शन केलेलं आहे.
Thank you sir, thank you.